पनवेल शहराच्या मध्यवर्ती भागात ओल्ड सिद्धांत मार्केट येथे श्री समर्थकृपा बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांच्या वतीने उभारण्यात येणाऱ्या श्रवण सिद्धांत या अत्याधुनिक गृहसंकल्पाचा भूमिपूजन सोहळा मान्यवरांच्या उपस्थितीत उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात माजी खासदार रामशेठ ठाकूर, आमदार प्रशांत ठाकूर, नगरसेवक नितीन पाटील यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. श्रवण सिद्धांत हा जी प्लस ट्वेल्व मजली प्रीमियम प्रकल्प असून यामध्ये टू व थ्री बी एच के फ्लॅट्स तसेच शॉप्स, ऑफिसेस व शोरूम उपलब्ध होणार आहेत. Stylish lobby, yoga deck, outdoor gym, jogging track, Zen garden व स्विमिंग पूल अशा अत्याधुनिक सुविधांमुळे हा प्रकल्प पनवेलच्या सौंदर्यात भर घालणारा ठरणार आहे. आंतरराष्ट्रीय विमानतळ, मेट्रो व अन्य पायाभूत सुविधांमुळे आधुनिक शहर म्हणून विकसित होत असलेल्या पनवेलमध्ये हा गृहसंकल्प पनवेलकरांसाठी स्वप्नपूर्ती ठरणार आहे.
अतिशय भव्य दिव्य असा एक प्रोजेक्ट इथे साकार होत आहे. या प्रोजेक्टचं नाव आता श्रवण सिद्धांत अशा प्रकारचं राहणार आहे. पनवेल शहराच्या मध्यवर्ती प्रशस्त अशी रोड सुविधा आहे. अशा महत्त्वाच्या जागेवरती आज श्रवण सिद्धांत नावानं सिद्धार्थ सिद्धार्थ मार्केट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या नवीन इमारतीचं आज इथं भूमिपूजन होत आहे. यासाठी उपस्थित माननीय जय म्हात्रे, माननीय अरुण शेठ भगत, रवीना शिकळी, नितीन पाटील, त्याचबरोबर सर्व आर्किटेक्चर, कॉन्ट्रॅक्टर, प्रमुख असे मान्यवर, उपस्थित या सोसायटीचे chairman Ravindra Gaikwad, vice chairman Namdev Patil, secretary Sanjay Gawali, Abhinay Jogi, Pramod Patil, Vinu Mhatre, सर्व सदस्य यांच्या वतीनं आज आपणा सर्वांचं स्वागत केलं जात आहे. त्या जागेवर आल्यावर आपल्याला दिसतंय प्रचंड मोठा असा हे हा प्रोजेक्ट आहे. चार हजार मीटरची मोठी जागा आहे. तीन माळे पार्किंगचे आहेत वर, आणि त्याचबरोबर रेसिडेन्शियल आहे, कमर्शियल आहे, रेसिडेन्शियल आहे. एकंदरीत आपण जे पहिल्यांदा इथे राहत होतो त्यांच्या आणि बिल्डरच्या, कॉन्ट्रॅक्ट बिल्डरच्या सर्व सहकार्याने हे चाललेलं आहे. मला अतिशय चांगलं वाटतं आहे की रवींद्र गाय गायकवाड आणि त्यांच्या सहकार्याने एकत्र बसून समझोत्यानं चांगलं असं डील केलेलं आहे. ते डील हे चांगलं केलेलं आहे आणि त्याच्यातून सर्व सुखसोयीनिमित्त असं हे होणार आहे. समोर आपण बघताय तिकडं, हे बघा किती मोठी बिल्डिंग कशी सजलेली दिसते आहे. हे प्रत्यक्ष चित्रामध्ये आहे. हे आता प्राथमिक चित्र आहे त्यांचं म्हणणं. गेल्यानंतर हे बघणार त्यावेळेला आणखी जास्त आकर्षक देखावा असणार आहे. पण जसं त्या चित्रामध्ये आहे, पोस्टरवर आहे, त्यापेक्षा अधिक चांगलं ते प्रत्यक्ष इथे उतरणार आहे. आणि म्हणून मी आपल्या रहिवाशांचं आणि कॉन्ट्रॅक्टरचं, बिल्डरचं आणि त्याचबरोबर सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो की अतिशय चांगला हा प्रोजेक्ट आणि अतिशय कमी वेळात त्यांनी पूर्ण करावा आणि ते करतील याची मला खात्री आहे. आणि म्हणून आम्हाला इथे बोलवलं त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो आणि शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद.
श्रवण सिद्धांत इमारतीचं लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते भूमिपूजन होताना कशा प्रकारचा आनंद आहे?
नक्कीच आज करंजाडेमध्ये भव्य दिव्य असा सिद्धार्थ मार्केटचा प्लॉट होता आणि तो प्लॉट रिडेव्हलपला घेणे म्हणजे एक आव्हान होता. पण मला एक आनंद वाटला का तो आव्हान स्वीकारायचा आहे आणि तो आव्हान आज पुरा झालेला आहे. तुम्ही बघितलं असेल, आज लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब तसेच आपले आमदार प्रशांतदादा ठाकूर यांच्या हस्ते भूमिपूजन झालेलं आहे. खरोखर आनंद वाटतो, कारण की हा भव्य दिव्य असा प्लॉट आहे. चार हजार मीटरचा प्लॉट आहे. तुम्ही बघितलं सर, जी प्लस इलेव्हन अकरा माळी टावर आहे, त्यामध्ये जी प्लस टू कमर्शियल आहे, बाकी वरती रेसिडेन्सी आहे. त्यामध्ये आपण swimming pool, gym, club house, अनेक अम्युनिटी सर्व दिलेले आहेत आणि भव्य दिव्य असा आपण हा प्रोजेक्ट केलेला आहे.
ही बिल्डिंग
राजकारणासोबतच बांधकाम व्यावसायिक म्हणून आपण आता पुढे येत आहात, तर कशा प्रकारची इमारत असेल आणि काय काय त्यात असेल ते सांगा.
राजकारण माझा नव्हता, माझा मेन माझे वडील, तुम्ही बघितलं असेल, माझे वडील कंस्ट्रक्शन लाईन मध्ये तीस वर्ष होते आणि त्यांचाच आशीर्वाद आम्ही घेऊन पुढे कंस्ट्रक्शन लाईन मध्ये आलो. आमचा पहिल्यापासून व्यवसाय कंस्ट्रक्शन लाईन, नंतर मग माझा राजकारण होता. आम्ही तो कंस्ट्रक्शन बाबांनी आमचा आ- नेहमी आई वडिलांचा माझा आशीर्वाद असतो, त्यांच्या आशीर्वादामुळे आज हा आम्हाला प्रोजेक्ट भेटला.
या ठिकाणी गायकवाड यांनी बोलताना सांगितलं का अनेक विकासकांना आम्ही फाईल सादर केली, परंतु कुठलाही विकासक रिडेव्हलपमेंटसाठी तयार नव्हता. आपण पुढे आला, त्यांना एक सहानुभूती दर्शवत हा प्रोजेक्ट हाती घेतला. दोन वर्षाच्या कालावधीत आपण तो मार्गस्थ करणार आहात. काय भावना आणि कशा प्रकारे आस्वादित करायला राहील?
नक्कीच रामशेठ ठाकूर साहेब तसे दोन आमदारांचा आशीर्वाद व आई वडिलांचा आशीर्वाद असला तर शक्य कुठलीच गोष्ट अशक्य कुठलीच गोष्ट नाही, ती शक्य आहे. आणि त्यांच्या आशीर्वादामुळे आज हा प्रोजेक्ट प्रोजेक्ट सुरळीत झालेला आहे.
सर्वप्रथम मी माझ्या तमाम पनवेल मधील नागरिकांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो आणि शुभेच्छा देत असतानाच नवीन वर्षामध्ये ते आमच्या पनवेलमधून जसं पंचरत्न हॉटेल पासून शिवाजी महाराज पुतळ्याकडे निघालो की मध्ये एक मोठी बिल्डिंग दिसायची, राईट साईडला आशापूर्वी आणि पुढे लेफ्टला आलं की सिद्धांत मार्केट म्हणून जे ओळखलं जातं त्या वास्तूमध्ये सध्या आपण उभे आहोत. आणि खरोखर गेली अनेक वर्ष आम्ही लहानपणापासून ही बिल्डिंग बघतोय आणि आज त्या इमारतीचं रूपांतर एक चांगल्या इमारतीत होणार आहे. म्हणजे शेवटी कुठली ना कुठली बिल्डिंग जुनी झाली की रिडेव्हलपमेंट मध्ये जातेच, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. परंतु ही एक मोठी असणारी इमारत मोठी सोसायटी म्हणून ओळखली जात होती आणि याचं काम माझे सहकारी मित्र आपले सरपंच मंगेशजी शेलार आणि त्यांचे इतर दोन जण त्यांचे पार्टनर असतील, या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो की आपण ह्या एवढं मोठं काम घेतलंय, ही सोपी गोष्ट नसते, परंतु आपल्या नशिबात ही गोष्ट आलेली आहे तर ते नशीब आणि आपलं जे स्वप्न आहे की बाबा मोठ्या रूपांतरात जायचं किंवा मोठं बनायचं, तर आपल्याला एक नावारूपाला आणणारा हा प्रोजेक्ट म्हणजे जे असणार आहे, तर नक्कीच तुम्हाला आर्किटेक्ट देखील त्या पद्धतीचे जोगी साहेब आमचे मिळालेले आहेत, ते पण खूप सिनियर आहेत, पनवेलमध्ये खूप चांगले त्यांनी केलेलं आहे, इतरही ठिकाणी त्यांचं चालू आहे, आउट ऑफ इंडियामध्ये देखील चालू आहे. म्हणजे असे आर्किटेक्ट लाभले तर आपण स्वतः जातीनं लक्ष देऊन, म्हणजे फुटिंगला पाणी, पहिलं तुमचं फाउंडेशन झालं की पाणी, मग त्याला ती गोणी, मग ती गोणी ओली ठेवणं, इथून मंगेशजी लक्ष द्यायला पाहिजे. कारण आम्हाला जे शिकवलेलं माझ्या वडिलांनी, सन्माननीय जे म्हात्रे साहेबांनी, की साईटवर गेलं की पहिले लेबर लोकांकडे लक्ष असलं पाहिजे, इंजिनियरच्या आधी लेबरांकडे लक्ष असलं पाहिजे, कारण तो दिवसभर तिथे कुदळ फावडा घेऊन असतो. तो जर सुखी असेल तर आपलं काम हे सुखरूपपणे चांगलं होतं. असा एक छोटासा संदेश मी आजच्या दिवशी तुम्हाला देईन. खूप चांगला तुम्हाला हा प्लॉट मिळालेला आहे. हे या प्लॉटचं रूपांतर तुमचे जे इथले एक्झिस्टिंग राहणारे सगळे आपले टेनंट असतील यांना देखील सगळ्यांना व्यवस्थित विश्वासात घेऊन आपण हा प्रोजेक्ट चांगल्या पद्धतीनं करावा या तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो. आणि इथले टेनंट आहेत यांना देखील मी एक सांगू इच्छितो की प्रोजेक्ट होताना थोडं कमी जास्त होतं, नाही असं नाहीये, शेवटी काम करणाऱ्याला अडचणी असतात, परंतु त्या अडचणींवर मात करणारी ही सगळी मंडळी आहेत आणि त्यांच्या सोबतीला आम्ही आहोत. त्याच्यामुळे ही कुठेही तुम्ही अजिबात काही काळजी करू नका. हा प्रोजेक्ट वेळेवर होईल. तुम्ही सगळ्यांनी विश्वास ज्या पद्धतीनं आता मंगेशजींवर आणि पूर्ण टीमवर ठेवलाय, तसेच आर्किटेक्ट देखील त्या पद्धतीने, म्हणून मी त्या पद्धतीने बोलतो. आणि मी जोगीजींना पण विनंती करेन की आपण टाइम बॉन्ड मध्ये हे सगळे प्रोजेक्ट करा की जेणेकरून आपले ग्राहक म्हणजे आपले टेनंट आहेत त्यांना देखील ते खुश राहतील आणि आमचे जे आता करणारी माणसं आहेत मंगेशजी आणि टीम यांचे देखील पैसे वाचतील. हे दोन्ही फायदा होतो त्याच्यात. तर अशा या पद्धतीचे प्रोजेक्ट आहेत. तुम्ही जर प्रोजेक्टवर बोलायला सांगितलं मी एक एक तास बोलू शकतो, तर मला यातलं चांगलं नॉलेज आहे. त्याच्यामुळे फुटिंग झाली, स्लॅब झाला, मग वरच्या स्लॅबला ते कधी आपल्या शटरिंग खोलायच्या असतात इथून सुरुवात असते. आणि तुम्ही शटरिंग वाल्यावर खास करून लक्ष द्या, कारण हे असं असतं शटरिंग मटेरियल नवीन वापरलं नाही किंवा चांगलं मटेरियल वापरलं नाही तर ते लिकेजला आमंत्रण असतं. तर या सगळ्या गोष्टी, कारण मोठा प्लॉट आहे त्याच्यामुळे मी आजच काही सगळं सांगणार नाहीये. मी बाजूलाच राहतो, मी राऊंड मारेन आणि मंगेशजींचा कान पकडून बाबा इथे चूक झाली, तेवढा हक्क आम्हाला आहे आणि आम्ही मैत्रीपूर्वक बोलतोय, त्याच्यामुळे असं काही नाहीये. इथून जर नीट शिकलो तर इथून अजून चार प्रोजेक्ट मिळून मंगेशजी आणि तुम्ही मोठे व्हा या तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देऊन थांबतो. नमस्कार.